आणि वाजले सकाळचे पाच वाजून चौदा मिनिट ना. आम्ही दोन्ही पण लाल पर्या घेऊन चाललो गोव्याला. गणपती बाप्पा मोरया, गावदेवी माते की जय. मी पुन्हा बिना पार केलाय आणि आलो इकडे आपण माऊली मिसळ. हॅलो गाईज, पाहू शकताय टोल प्लाझावर आम्हाला स्ट्रॉबेऱ्या भेटलेल्या आहे. शंभर रुपयाची स्ट्रॉबेरी बघा. सासूरवाडीला पोचले आपण. कोल्हापूरचे रागडागडी राकेश पाटील आगमन झालेलं आहे. मंडळी आपली बसलेली आहे इकडे जेवायला, ही बघा.
Welcome to Goa single.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना सप्रेम नमस्कार. आणि वाजले सकाळचे पाच वाजून चौदा मिनिटं आणि ही बघा आपले मेंबर्स जमलेत सर्व सकाळ सकाळी. आपली ट्रिप चालले ती म्हणजे गोव्याला ना. आम्ही दोन्ही पण लाल पर्या घेऊन चाललो गोव्याला. पॅकिंग बिकिंग सर्व केलेली आहे, बॅगी वगैरे टाकलेले आहेत गाडीमध्ये. आता शुभारंभ करायचा आहे नारळ फोडून ना मग जर्नीला सुरुवात करायचा आहे. गणपती बाप्पा मोरया, गावदेवी माते की जय. नाहीच ते आमची मंडळी, ही बघा, ही बघा आमची मंडळी.
गावदेवी माते की जय. येळकोट येळकोट.
जय मल्हार. चला चला, जर्नीला सुरुवात करू पटापट. आणि शुभारंभ झालेला आहे गाईज, जर्नी चालू झालेली आहे आपली. सो मंडळी, पंपावर आलेलो आपण मालोडीच्या आणि टाक्या फुल करायला सांगितलेला मी. हॅलो गाईज, कसे आहेत? भरपूर टायमानंतर भेटलो मी. पुन्हा बिना पार केलाय आणि आलो इकडे आपण माऊली मिसळ. चला, आपली मंडळी पण आलेली आहे. एक गाडी तिकडे लावली, एक गाडी तिकडे लावली. यो बघा, ही बघा गाडी. चला ऑर्डर बिर्डर देऊ, नाश्ता करायचा आहे. वाजलेत नऊ. आपली मंडळी सर्व बसलेली आहे इकडे नाश्ता करायला. नाश्ता येतोय. ही बघा आपली मिसल पण आली, दोन गुलाबजाम पण आहेत. डन, नाश्ता वगैरे डन. यो बघ एकट्याला त्यांनी काय आणलंय बघ. एक एकटा एकटाच खाते यो.
Protein bar, protein bar, protein bar.
आम्हाला नाही दिला प्रोटीन बार, माझा फॅमिली पॅक आहे, फॅमिली पॅक. बाई चला नाश्ता विष्टा झालेला आहे. आता डायरेक्ट स्टॉप होणार तो आपला तो कोल्हापूर. कोल्हापूर बोलते कोल्हापूर. आमचा धनेश्वर पाटील बॉडी बिल्डर, त्याचं डाईट आहे बघा. तो बाहेरचा आरबट चरबट खात नाही आज तो. हे बायसेप बघा, हे बघा. हो हो बाप रे बाप. आता आम्ही त्या तिकडनं जाणार कोल्हापूर.
शंभर टक्के आता असं वाटतंय का ये रोडला आहे वाटतं तो.
हॅलो गाईज, पाहू शकताय टोल प्लाझावर आम्हाला स्ट्रॉबेऱ्या भेटलेल्या आहे. शंभर रुपयाची स्ट्रॉबेरी बघा. घे सचिनदा, खाऊन दाखव कशी लागते बघू. आंबूट चीज असेल मला असं वाटतंय.
इकडे ये ना.
तोंडावरची समजला. घे
आंबट गोड आहे.
काय आंबट आहे?
थोडी आंबट आहे, थोडी गोड आहे.
घे विनोदा,
अजून झाले नाही मी ते बरोबर.
त्याच वाटतंय. बघू कशी लागतय. आंबूट चीज.
आंबट आहे देव.
स्ट्रॉबेरीचं काम पच्चीस. आणि इकडे पाहू शकताय आता संत्र्याचं काम पच्चीस करतोय आम्ही.
पंचवीस करू.
भारी आहे पण गोड लागतंय. Welcome to the Kolhapur. सासूरवाडीला पोचले आपण. ही बघा सासूरवाडी ना, इकडं बघा जावाई बापू कोल्हापूरचे रागडा गडी राकेश पाटील आगमन झालेलं आहे.
रांगडागडी.
आणि यो बघा गाव.
इथे आहे ते बॅग सगळं पैसे आम्हाला सगळे पैसे आमचे का? आम्ही विचार केला तुम्हाला तुम्हाला पाच ते पाच तुमचे तुम्हाला पाच ते पाच जणांना ब्लॉक करतो बरं, आम्ही बरं गाडी फिरवतो.
भाई, आपण जाणार होतो का नाही? आम्ही चाललो महाबळेश्वर भाव्या संग महाबळेश्वरला जाऊ.
पैसे माहिती का त्यांना सगळं? आम्ही मजा केली असती.
जाऊ दे, आम्ही काय आमच्याकडे होतो काय रे भाऊ? आता अडीच बाकी आहे ना.
कट वगैरे गेल्या मला कट नव्हतं, म्हणजे आता ते कट नसतं तर तो अर्धा तास अजून लवकर आला.
एक दीड एक वाजेपर्यंत आपण पोहोचलो असतो इथं.
हा, एक सव्वा वाजेपर्यंत पोहोचलो असतो. तेव्हा सर्व्हिस रोड असं रस्ते होतं ना, कट कट जेव्हा पहिला आलेलो तेव्हा सीएनजी गाड्या होत्या, लोक सीएनजी फुल करायला त्याच्यामुळे अडीचला आलेलो तेव्हा आपला बाई आपण तेव्हा लेट निघलो थोडासा ना.
सिंगल नाही तरी पण बरोबर आता ते टाइमला पोहोचलो, अर्ध्या तासाचा फरक आहे.
मंडळी आपली बसलेली आहे इकडे जेवायला.
दादा कटावले ना.
ही बघा
तू काय कर माहिती का रीना ना, कोणतरी खाते टेन्शन घेऊ नको
मेनू आजचा.
भात याचा आहे.
काय आमची मंडळी बसले जेवायला. <laughs> मंडळी शाकाहारी मेनू आलेला आहे. ही बघा मसूरची भाजी. दोन मेंबर आम्ही शाकाहारी.
तुला पण काढायची आहे का चपाती?
काय नाही असू दे
का असू दे, हे घ्या. नाही तेवढं जाणार नाही आहे ना.
बाई. जेवण बिवून झालेलं आहे आणि जेवण झाल्यानंतर स्वीट डिश पितो मस्तपैकी, भारी लागतंय. मंडळी जेवण वगैरे झालेलं आहे आणि आम्ही निघतोय आता. एक गाडी टर्न मारलेली आहे आणि आमची दुसरी गाडी. मिरच्या पाहिजे का कोणाला? या बघा कशा मिरच्या, या बघा. नाही सर्व मंडळी यांची, राख्याबाईची सासूरवाडीची मंडळी. चला जाऊया. Goa एक्सप्रेसवेला आपण थांबलो आहे. कोकण रत्न अमृतुल्य चहा. वाजलेत पाच. गाड्या लावलेल्या तिकडे आणि मंडळी इकडे आलेले आहे. पाहू शकताय समोरच मस्तपैकी सनसेट होते आमच्या, पण पाहायला भेटणार नाही. चहा वगैरे पिऊन आणि फ्रेश वगैरे होऊन आता आपली जर्नी पुन्हा एकदा चालू झालेली आहे. आणि हो बघा मॅप, अजून आपल्याला दोन तासाची रनिंग आहे. मग आता डायरेक्ट आपण रूमवर जाऊन भेटूया. कसा काय रूम आहे तो तुम्हाला दाखवतो.
हॉटेल फॅल्कॉन इथेच आपला स्टे असणार आहे. आता रात्री काही जास्त दिसणार नाही तुम्हाला, ते उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसणार. आणि हे बघा, आणि ते बाजूलाच रेस्टॉरंट आहे आणि आमची मंडळी ही बघा, ही बघा, ही बघा.
तिकडे पोरीने दाखवते.
आणि हे बघा समोर Goa वाईब्स बोलते, Goa वाईब्स. भाई जेवणाची ऑर्डर द्यायला आलो इकडे. ॲम्बियन्स पाहू शकता, एकच नंबर.
ऑर्डर लिखो, दो चिकन अंडी.
गाईस मंडळी बसलेले इकडे, टाइमपास टाइमपास. अपना फेवरेट ब्रांड और ये अपना फेवरेट ब्रांड, ये देखो. और ये डाइट वाला है विदाउट शुगर, पर वो उसमें डालते हैं शुगर. चलो हम लोग एंजॉय कर रहे, बाकी के लोग सामान लाने गए. सो मंडळी जेवण वगैरे झालेलं आहे. आपली बाकीची मंडळी गेले जरा फिरायला मार्केटमध्ये, तोपर्यंत मी थांबलो इकडे, आपल्याला व्हिडिओ एडिट करायचे आहे. तर हा व्हिडिओ इकडेच संपूया, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आजचा नुसता प्रवासच होता, आता उद्यापासून तुम्हाला धम्माल बघायला भेटेल, धम्माल. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.